विठ्ठल सहकारी साखर कारखाना, वेणूनगर, तालुका पंढरपूर या कारखान्यास महाराष्ट्र शासनाच्या थक हमीवर NCDC संस्था, नवी दिल्ली यांच्याकडून मिळालेल्या 347.67 कोटी रुपये कर्ज रकमेपैकी मागील थकीत व्यापारी पेमेंट 59.75 कोटी व कामगार पेमेंटसाठी 41.87 कोटी रक्कम देण्यात यावी असं सूचित करण्यात आलेलं असताना देखील सदरची रक्कम व्यापारी पेमेंट व कामगारांसाठी वापरण्यात आली नसल्याचा आरोप करत या प्रकरणी कारखान्याचे चेअरमन व संचालक मंडळ यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी व्यापारी संतोष माणिक भालेराव व इतर व्यापारी व कर्मचारी केशव शेळके, रामचंद्र भुसनर, निवृत्ती गोडसे व इतर कर्मचाऱ्यांनी पुणे येथील साखर आयुक्त कार्यालयावर सोमवारी 26 मे 2025 पासून आमरण उपोषण सुरू केलंय. या उपोषणास माढा मतदारसंघातील शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं पाठिंबा देण्यात आलाय. शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख मुन्ना साठे यांनी पदाधिकाऱ्यांसमवेत पुण्यात उपोषणस्थळी जाऊन आमदार अभिजित पाटील यांच्या भूमिकेचा जोरदार शब्दात निषेध करत झोपेचं सोंग काढून आमदार पाटील यांनी तत्परतेनं व्यापारी कामगारांचे पैसे द्यावेत, अन्यथा शिवसेना स्टाईल आंदोलन करण्याचा इशारा साठे यांनी दिलाय. यावेळी मुन्ना साठे, धर्मराज मुकणे, उदयसिंह कदम, महेश मोहोळे, बालाजी बारबोले आदी जण उपस्थित होते.